अठरा वर्षानंतर जयसिंगपुरात झालेल्या दहीहंडी उत्सवास अभूतपूर्व प्रतिसाद. शिरोळच्या जय हनुमान गोविंदा पथकाने फोडली दहीहंडी, एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचे ठरले मानकरी. जयसिंगपूर दहीहंडी उत्सव समितीच्या वतीने घेण्यात आलेल्या दहीहंडी उत्सवास अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. शनिवार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजता ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात दहीहंडी सोहळा मोठ्या दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला. शिरोळ येथील गोडीवीर तालीम मंडळ व जय हनुमान तालीम गोविंदा पथकाने या स्पर्धेत मोठा उत्साह व थरार दाखवला. ना- दोघांनीही दे दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकाच्या माध्यमातून थर लावून थरारक खेळ दाखवला. अठरा वर्षानंतर घेण्यात आलेल्या या दहीहंडी स्पर्धेत अखेर जय हनुमान तालीम गोविंदा पथकाने पाचव्या थरात हंडी फोडून एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा मानकरी ठरला. प्रारंभी या कार्यक्रमाची सुरुवात व्यासपीठावरील उपस्थित माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माननीय नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती सावकर मादनाईक, अभिनेत्री हिना पांचाल, उद्योगपती अशोकराव कोळेकर, राजेंद्र बलदवा, महेंद्र राजपूत व शिरोळचे पृथ्वीराज यादव, उद्यान पंडित गणपतराव पाटील यांचे नातू वरुण पाटील, दानोळीचे राम शिंदे, जयसिंगपूर प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या प्रमुख राणी बहनजी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त श्री संतसेना महिला भजनी मंडळ यांच्या हस्ते पाळणा गीत गायन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दहीहंडी उत्सवाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. खेळाडूंच्या सुरक्षिततेसाठी रुग्णवाहिका देखील या ठिकाणी तैनात करण्यात आली होती. त्याचबरोबर कमांडो फोर्स, रेस्क्यू फोर्स यांचीही पथकं या ठिकाणी तैनात करण्यात आली होती. येणाऱ्या सर्व पाहुणे मंडळी तसेच कलाकारांचे स्वागत करण्यासाठी हलगीच्या वाद्यावर ठेका लावत स्वागत करण्यात आले. स्पर्धेच्या ठिकाणी वाहतूक विस्कळीत होऊ नये म्हणून पार्किंगची व्यवस्था उत्तमरित्या करण्यात आली होती. कायदा व सुव्यवस्थेचे पालन करत वेळेमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. जयसिंगपूर दहीहंडी उत्सव समितीचे तसेच एस जे ग्रुप जयसिंगपूरचे सर्व पदाधिकाऱ्यांनी नेटके नियोजन केले होते. यावेळी शहर परिसरातील नागरिक यांच्यासह आजी माजी नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन म्हणजे हलायने चल. नागेश कुठं आहे? गडबड करू नका रे नागेश. हा चल, ए हात वर करा सगळे, पाठीमागं सरकायचं नाही. हा मस्त, नागेश बसलाय, जरा कड काढा. नागेश बसलाय. वरद चल पिल्लू. हा वरद पण गेलाय रे.